सांगलीच्या जागेवरनं काँग्रेस विरुद्ध शिवबाठा असा वाद निर्माण झाला. त्यामध्ये विशाल पाटील यांनी बंडखोरी करत उमेदवारी अर्ज भरला. अद्याप त्यांच्यावर कारवाई नव्हती झाली, मात्र आता काँग्रेसच्या नेत्यांनी विशाल पाटलांवर कारवाई होणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. विशाल पाटील यांच्यावर कारवाई होणार असल्याचे संकेत काँग्रेसने दिलेले आहेत.
एकशे पंचेचाळीसचा आकडा काँग्रेसला गाठता आला नाही. हे कॉन्ट्रीब्युशन वसंतदादांच्या जाण्यानंतर नेतृत्व काँग्रेस पक्षाचं कदाचित इतर लोकांकडे गेल्यामुळे असेल किंवा काही अडचणींमुळे असेल, ते राहिलेलं नाही आणि त्यामुळे आपला पक्ष मागे जात गेला. आज जर अशी कुठली कारवाई करायची असेल तर त्या कारवाई सही करणाऱ्यांनी विचार करावा की ते सही करणाऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे आमच्या घराचे कॉन्ट्रीब्युशन जास्त आहे का, आणि मग त्यांनी कारवाई खुशाल करावी. तर मला वाटत नाही की काँग्रेसमध्ये कुणी ह्या प्रकारचा निर्णय घेईल.
आम्ही नक्कीच यातील पन्नास ते साठ जागा जिंकू असं एकूण वातावरण आहे. तो सर्वे, तो रिपोर्ट सगळा आलेला आहे. त्यामुळे जशी जशा निवडणुका पुढे जातील तसं तसा मोदी सरकारचा पतनाचे दिवस हे जवळजवळ येतील आणि जनता या भ्रष्ट जुमलेबाज सरकारला आता विटली आहे, तो नक्की बदला घेईल हा आम्हाला विश्वास आहे.